कान्होळा नदी बघा कसा प्रवाह आहे, पाणी वाढलेलं आहे नदीला. आज घटस्थापनेचा दिन आहे, 22 सप्टेंबर 2025. रात्री भरपूर पाऊस झालेला आहे गावात आहे आणि वरच्या भागाला, त्यामुळं हे सगळं पाणी सीना नदीकडे जात आहे बघा, खाली पूर्वेकडं. सीना नदीची ही परिस्थिती अशीच झालेली आहे. सीना नदीलाही खूप पाणी आलेलं आहे. मागच्या 4-5 दिवसापूर्वी परिस्थिती झाली तशीच परिस्थिती होऊ लागली असं माहिती मिळते. प्रचंड असा वेग आहे पाण्याचा. पाणी बघण्यासाठी आलेले हे लोक आहेत सगळे. पाण्याचा आवाज आहे. कान्होळा कुठलीही नदी वाहिल्याशिवाय त्याचं चैतन्य जाणवतच नाही. त्या पावसाळ्यामध्ये ह्या नद्या वाहतात, कारण मानवांच्या काही चुकामुळं बऱ्याचशा नद्या आज बंद अवस्थेत झालेल्या आहेत. आणि खूप काळाने शासनाला आणि शासनाच्या लक्षात आलं की नद्या जोड प्रकल्प करावा. अनेक ठिकाणी पाणी मिळत नाही, ज्या ठिकाणी येतं तिथं खूपच भयानक परिस्थिती होते. त्या लोकांच्या घरामध्ये पाणी जातं, शेत शिवारामध्ये पाणी जातं. त्यामुळे हे पूर्वीचे जे निसर्गाने जाळं बनवलेलं होतं, नद्यांचं जाळं, ते सगळं आम्ही तोडून टाकलेलं आहे माणसांनी. रस्त्यांचं जाळं आम्ही केलं, पण नद्यांचं जाळं ठेवायला पाहिजे होतं, ते ठेवलं नाही. खाली सीना नदीला जात आहे पाणी. कर्जत तालुक्यातल्या, नगर जिल्ह्यातल्या कर्जत तालुक्यातल्या वालवड गावातल्या डोंगरातनं नंदिकेश्वराच्या पायथ्यापासून एक मंदिर आहे छोटंसं नंदिकेश्वरांचं, महादेवांचं, त्या पायथ्यापासून या नदीचा उगम आहे. मी स्वतः त्या उगमस्थानाला भेट दिली आहे, त्या दर्शन घेऊन आलेलो आहे. एका लेखामध्ये त्याचं संपूर्ण माहिती ह्या नदीची घेतलेली आहे. ते पाणी आता ह्या पिलरला लागले बघा. पहिल्या त्या दिवशी जे व्हिडिओमध्ये होतं इतकं पाणी नव्हतं वाढलेलं, पण आता खूप पाणी झालेलं आहे.
सांगता येत नाही, अजूनही पाणी वाढण्याची शक्यता आहे.